स्वागत आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या Amruta Ware vlog या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे भाऊबीज. बघता बघता दिवाळी संपली आणि माझी भाऊबीज अजून पण इथंच चालू आहे, सासरीच चालू आहे. तर माहेरी जायचं आहे, पण उद्याचं तिकीट बुक आहे, तर उद्या संध्याकाळी आम्ही जाणार आहे, म्हणजे मुलांना घेऊन मी जाणार आहे. तर आज भाऊबीज आहे, तर माझी नाही झाली भाऊबीज तरी पोरांची भाऊबीज तर करावंच लागणार आहे. हे आहे दिदी आहेत, यांची भाऊबीज आणि मुलांची भाऊबीज होणार आहे आता. तर आजचा व्लॉग संध्याकाळच्या वेळी सुरू केलेला आहे. म्हटलं चला दिवसभर तर तेवढं काय नव्हतं, तर मग आता म्हटलं चला आपली भाऊबीज दाखवूया सगळ्यांना कशी काय ते. एवढं काय मुलांना काय तेवढं समजत नाही, म्हणजे भाऊबीज काय आणि काय काय. तिला मगापासून सांगते रेडी हो, दुसरी कपडे घाल, भाऊबीज करायची. तर तिला एवढं काही म्हणजे अजून लहान आहे म्हणा तसं ना पिलू नाही. चला मग, आणि आज भाऊबीजच्या दिवशी आम्ही बनवणार आहेत ब्रेड रोल. तर ब्रेड रोलची रेसिपी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत, नक्की बघा. आवडली तर लाईक करायला विसरू नका, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा.
तर आता जसं जसं शूट घेतलं आहे मी तसं तसं तुम्हाला रेसिपी सांगते ब्रेड रोलची. तर हे बटाटे मी चांगले शिजवून घेतलेले 3-4 शिट्ट्या करून, वडापावला जसं करतो ना त्या टाईपमध्ये. आणि त्यातमध्ये ना बारीक चॉप करून कांदा टाकलेला आहे. कांदा टाकून झाल्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे मिक्सरमध्ये, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि त्यातमध्ये बघा तुम्ही ती काय काय मसाले टाकते. ती हळद टाकून घेतलेली तिने, त्याच्यानंतर जिरा पावडर, धना जिरा पावडर टाकलेली आहे, त्याच्यानंतर गरम मसाला टाकला आहे आणि थोडीशी लाल मिरचीसुद्धा टाकलेली. तर मी तिच्या हातून का बनवते, कारण तिच्या हाताला ना, ती गुजराती आहे आणि गुजरात्यांच्या हाताची थोडी टेस्ट ना खूप वेगळी असते. म्हणजे किती ट्राय केलं ना तरी पण तिच्या हातची चव माझ्या हाताला येतच नाही. म्हणून मग मी म्हटलं चल तूच करून दे मला मसाला ब्रेड रोलचा, तिच्या हातचा जरा जास्तच थोडा टेस्टी लागतो म्हणून मग असं केलेलं आहे. आणि याला काय तडका बिडका द्यायचा नाही, असंच त्यातमध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. आणि आता हे मी ना रेसिपी असंच व्लॉग शूट करत करत शूट करते. स्पेशली रेसिपी चॅनल नाही आहे आपला, त्याच्यामुळे असं छान असं शूट नाही केलेलं मी, जसं जसं जमेल तसं शूट केलेलं आहे. आणि आपली स्वयंपाक पण चालू आहे, भाऊबीज पण चालू आहे. तर इथं बघा आमची भाऊबीज कशी चालू आहे दोघांची. आरूला तेवढं समज नाही अजून, आणि बहीण भाऊ जरा एकमेकांना सोडून लांब लांब राहतात ना, तेव्हा भाऊबीजीची ओढ वगैरे राहते. इथे यांचं खेळत खेळत चालू आहे सगळं. तर म्हटलं असू द्या आता. हिला म्हणत होते मी कपडे वगैरे चेंज करा, तर याला ना ती कुर्ती घालायला अजिबात आवडत नाही, नको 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 करत होता. त्या दिवशी जेमतेम घातली होती लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आणि हिलासुद्धा ना असे ड्रेस, टी शर्ट आणि तेच आवडतं. हेवी ड्रेस तर घालतच नाही ती, वापरच होत नाही हेवी ड्रेसचा. नकोच म्हणे मम्मा, ठीक आहे म्हटलं चालेल चला, मला पण वेळ नाही आहे, जसं तसं करून घ्या म्हणून. ह्या दोघा बहीण भावंडाची भाऊबीज झाली, त्याच्यानंतर यांची आणि दिदींची सुद्धा झाली. तर हा खूप नखरे करतोय असंच असते आमच्या घरी नेहमी, काही सिरियस नाही आहेत आणि लहानपणी असंच असायचं. मी पण त्यांना जसं आवडेल तसं एन्जॉय करू देते. ठीक आहे, ती सांगत होती डोक्यावरती रुमाल नाही आहे तर तो असा हात ठेव डोक्यावर, तो तिच्या डोक्यावर हात ठेवायला जाते. मग त्याला समजावलं, बेटा डोक्यावरती टोपी किंवा रुमाल घ्यायची असते, नाही तर मग असा हात ठेवतात डोक्यावर. मग त्याला पण गंधा वगैरे करून घेतला, तिने ओवाळून घेतलं. तिला येतं सगळं ओवाळायला वगैरे, म्हणजे आता तेवढी समज आहे तिला, पण ह्याला तेवढं अजून नाही समजत, म्हणजे एवढा सिरियस नाही आहे तो म्हणून. तर ती तिकडे किचनमध्येच बसलेली आहे माझी वाट बघत. मी म्हटलं थांब यांचे थोडेसे फोटो वगैरे काढून घेते आणि मग मी येते. तर तिचा स्वयंपाक झालेला आहे म्हणून ती आलेली आहे. तर माझ्यासमोरच राहणारी मैत्रीण आहे, ती नेहमी मला मदत करत असते, म्हणजे आम्ही दोघी एकमेकींना मदत करत असतो. तर आमचं चालू असतं मग गप्पा गोष्टी, आम्हाला तेवढंच काहीतरी निमित्त लागतं दोघींना सोबत वेळ घालवायला. मग या नाही तर त्यानिमित्ताने आम्ही एकत्र येतो दिवसातून एक वेळा तरी कमीत कमी. मग यांची आणि दिदींची भाऊबीज झाली. हे सुद्धा खूप थकून आलेले होते, फर्स्ट शिफ्टला जाऊन आलेले, नंतर ट्रॅव्हलिंग एवढं करून यायचं जायचं, ट्रॅफिक राहतं. त्यांनी पण काही चेंज केले नाही कपडे, दिदींनी मात्र ड्रेस वगैरे दुसरा घातला, पण मुलांनी ह्यांनी काही नाही. आता हे कसं गुजरातमध्ये राहिलेले आधीपासून, त्यामुळे या लोकांना तेवढा उत्साह नाही, जसं की म्हणजे महाराष्ट्रात राहिलेलो आपण आहोत ना, तर आपल्याला तसं वाटतं, तसं यांना नाही आहे तेवढं जास्त. तर मग चला आता राहिलेली आपली क्रीम रोलची रेसिपी पुढं कंटिन्यू करूया. आता त्यातमध्ये आपल्याला टाकायचे चीज, आणि मला इथल्या जवळच्याच दुकानात चीजचे ना हे छोटे छोटे पीसेस भेटले, मोठं चीज नाही भेटलं, तर मी जे भेटतं ते घेऊन आले अचानक. त्यातमध्ये नंतर बारक्या खिसणीने खिसून हे चीज टाकलं, ते तिने छानपैकी मिक्स करून घेतलं. तर तुमच्या रेसिपी लक्षात आहे का, मी परत एकदा सांगते. बटाटे छानपैकी शिजवून घेतले, स्मॅश करून घेतले, कांदा बारीक कट करून टाकला, त्याच्यानंतर धना जिरा पावडर, हळद पावडर, लाल मिरची आणि हिरवी मिरची बारीक करून टाकली, नमक टाकलं आणि नंतर थोडीशी साखर टाकली. आणि हो, यातमध्ये थोडंसं अर्ध लिंबूसुद्धा पिळून टाकले बरं का, ते सुद्धा तुम्ही आठवण करून ॲड करा. आंबट गोड आणि तिखट अशी टेस्ट खूप छान लागते, जे की गुजराती लोकांमध्ये स्पेशली असते. त्यांचे म्हणजे काही रेसिपी अशा असतात ना, त्यांचे आंबट पण असतात, तिखट पण आणि गोड पण, आणि ते खूप छान लागतं खायला पण मस्त वाटतं. म्हणून आता आम्ही दोघीजणी गप्पा मारत मारत लागलो रोल करायला. ती मला म्हणली की चल मी बनवू लागते तुला, एकटीला खूप वेळ होईल आणि उशीर पण झालेला आहे. बघा मैत्रीण अशी असते समजू, आपले जे रिलेटिव्ज असतात ना त्यांच्याकडून आपण अशी अपेक्षा करूच शकत नाही आणि करता पण येत नाही. तसं मैत्रिणीकडून अपेक्षा पण करू शकतो. म्हणजे अपेक्षा करायच्या आधी मी बोलायच्या अगोदरच ती मला करू लागायला बसली की नाही म्हणे मी तुला रोल करू लागते, म्हणजे तू वेळेत करशील खाशील आणि नंतर आपण जेवणानंतर वॉकिंगला जाऊ शकू. आम्ही दोघीजणी चालत चालत 1-2 किलोमीटर जातो रात्री जेवण झाल्यानंतर, मग तेव्हा पण आम्ही थोड्याशा गप्पा वगैरे मारतो, तर तेवढंच माइंड फ्रेश होतं आणि मैत्रिणींसोबत वेळ घालवल्याने ना खरंच खरंच खूप जास्त फ्रेश वाटतं. त्याच्यामुळं मित्रमैत्रिणी हे आयुष्यात असायलाच पाहिजेत. तर आमचं बघू शकता असं काम चालू असतं हसत खेळत गप्पा मारत मारत.
त्याच्यामुळे आम्ही दोघींना दिवसातून 1-2 वेळा भेटतोच भेटतो. तर असं आहे. तर आता हे ब्रेड आहेत ना, ब्रेड कट केलेले ब्रेड भेटतात ते वाले ब्रेड आहेत. ते ब्रेडला पाण्यात ओलं करून घ्यायचं, खूप जास्त पाण्यात नाही टाकायचं, हाताने पाणी घ्यायचं आणि त्याला दाबून दाबून पाणी काढायचं आणि त्या बटाट्याच्या भाजीचे रोल बनवून त्यातमध्ये ठेवायचे आणि ते वरतून व्यवस्थित असं दाबून घ्यायचे, म्हणजे मुटके बनवतो ना आपण त्या टाईपमध्ये असे रोल बनवून घ्यायचे आणि ते तेलात टाकून तळून घ्यायचे. तर बघा असं काय वेगळं असतं ना तेव्हा किचनमध्ये कशी गर्दी असते, झालं का मम्मा, झालं का मम्मा. आणि असं पण आज थोडं लेटच झालं होतं. तर मग यांनी तळत तळत गरम गरमच दिले या लोकांना खायला. म्हटलं बाळांनो तुम्ही खाऊन घ्या. त्याच्या पप्पांना पण उशीर झाला होता, त्यांना पण गरम गरमच दिलं खायला. आणि हे रोल असे पण गरमच लागतात, म्हणजे गरम गरमच छान लागतात. म्हणून मग ग्रीन चटणी काय बनवली नाही, पण सॉस होता त्याच्यासोबत खाऊन घ्या म्हटलं, आता असू द्या.
आता छानपैकी ब्रेड रोल झालेले आहेत आणि अर्ध्यापेक्षा वरती खाऊन पण घेतले मुलांनी, यांनी सगळ्यांनी. दीदी आणि मीच बाकी आहे, तर आमच्यासाठी राहिलेले 5-6, बस झाला, आमचं पोट भरून जाईल. आता आम्ही दोघीजणी मस्तपैकी ब्रेड रोलवरती ताव मारतो. आणि चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. बाहेर खूप आवाज येतोय फटाकड्यांचा, म्हणून शक्यतो मी व्हॉइस ओव्हरच करते सध्या. तर चला मग रेसिपी कशी वाटली ते सांगा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण ट्राय करा आणि बनवा नक्की. चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.